मंडळी, आपल्या 500व्या कार्यक्रमाचा विक्रम रचण्यासाठी सज्ज असलेले दोन गायक वारंवार आपल्या 500व्या कार्यक्रमालाच बाद होत आहेत आणि याला कारणीभूत आहे एक बरबाद प्रतिभेचा निवेदक. बघूया आज त्यांच्या कार्यक्रमात काय घडतंय ते.
नमस्कार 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 रसिको हो, नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
मी मनोमिलन स्वरछेडे.
आणि मी अविट रागिणी.
हो ना, हो ना, हो.
मनोमिलन.
माफ करा, माफ करा. मी सर्वप्रथम राजस्थान Marathi मंडळाचे आभार मानतो की त्यांनी आम्हाला इथे राजस्थानमध्ये येऊन हा आमचा कार्यक्रम म्हणजे गीतझंकार दर्द भरे नगमे हा सादर करण्याची संधी दिली.
हो ना, हो ना, हो ना,
नाही, आम्हाला कल्पना आहे की आमचा 500वा प्रयोग हा गेले 9 महिने होत नाहीये. नाही मित्रांनो, मैत्रिणींनो, त्याचं कारण एकच, एक नतद्रष्ट नाकतोडा.
हो ना, हो ना, हो ना. मनोमिलन, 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 काय करतोय? शांत हो मनोमिलन. भानावर काय करतो? प्रेक्षक आहेत समोर, काय करतोयस तू? शांत हो ना मनोमिलन, प्रेक्षक आहेत, माफ करा.
माफ करा, माफ करा, प्रेक्षक आहेत. आम्हाला खरं तर म्हणजे मागच्या वेळीचा आमचा सूत्रसंचालनाचा एक अनुभव पाहता आम्ही आज सूत्रसंचालक नको असं सांगितलं होतं, पण आता आयोजक म्हणाले की आम्ही लकी ड्रॉ काढलेला आहे आणि प्रेक्षकांमधनं आम्ही सूत्रसंचालक निवडणार आहोत.
हो ना, हो ना, हो ना,
<laughs> आम्ही म्हटलं की असं नसतं, असं नसतं, प्रेक्षकांमधनं असं सूत्रसंचालक कुणी नाही होत, त्याला स्किल लागतं. पण आता आयोजक म्हणालेले आहेत तर आपण नाही का म्हणा.
हो,
तर आपण सुरू करूया. तुम्ही चिठ्ठी तर काढा, पाहूया कोण बरं आहे.
सुरू करूया. हे धरशील?
अच्छा, मी धरू का? हो हो हो.
आता मी एक चिठ्ठी काढलेली आहे, तर याच्यामध्ये नाव आलेलं आहे सीट नंबर K12, लोचनसा मोजनसा.
वा वा.
आले लोचनसा मोजनसा.
बघितलेलं नाहीये ना. या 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 या, कार्यक्रम पुढे आहे, कार्यक्रम पुढे आहे.
या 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 या.
या.
या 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 या, आवा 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 आवा, हमारा सोमा पधारा सा.
राहू दे, राहू दे, राहू दे. खरं.
आवा.
कसं आहे सा? बरं न हसा, घरचे समजा बरं न हसा, शेतीवाडी कशी असा?
आय्या, तुमची राजस्थानी आणि आमची कोल्हापुरी सेमच वाटते हो.
सा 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 दिसतो कसा?
अय्या,
हा सा सा.
<laughs> एकच मिनिट.
लोचनसा मोजनसा. मनोमिलन काय झालं?
हा तोच आहे, हा तोच आहे, हा तोच आहे. मेरा शो मर गया, मेरा शो मर गया, मेरा शो मर गया.
मनोमिलन शांत हो, मनोमिलन शांत हो.
हा तोच आहे, हा तोच आहे,
प्रेक्षक बघतायत. मनोमिलन भानावर ये, पाणी पी तू, थोडं पाणी पी.
हा तोच आहे, हा तोच आहे.
मनोमिलन शांत हो. प्रेक्षक भक्त माफ करा रसिक, प्रेक्षक बघताय. तू काय करतोयस? असं नाही करून चालणार.
हा,
ते आजारी असतील तर त्यांना डॉक्टरकडे घेऊन जातात.
नका ना बोलू नका, थांबा जरा, थांबा, आधी आमचं संपवतो, बोलू नका.
हा का?
मनोमिलन इथे एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, पडदा द्या, एक मिनिट, पडदा द्या, पडदा द्या.
तू बोल त्यांच्याशी.
काय करतोयस तू? लोक बघताय तिथे. आपले आर्थिक गणित बिघडलेली आहेत.
हो आहे, गरजेचं आहे.
हा शो आपल्याला गरजेचा आहे. मनोमिलन तू शांत राहा, त्यांच्याकडे बघूच नकोस.
मी शांत आहे, मी नाही बघणार आहे.
मी बोलते त्यांच्याशी.
हो हो, बोल.
तू हवं तर पाणी पी, शांत राहा.
हो, पाणी.
हा
हो हो.
ई कसं आहे ते?
माझे देव आहेत ते, त्यांना नमस्कार.
असू दे, शांत शांत. मनोमिलन, मनोमिलन, ऐका ऐका लोचनजी, मागचं सगळं विसरून जा.
यांचा खूप मोठा फॅन आहे. हो
हा, हात जोडते मी, यावेळी नीट सूत्रसंचालन करा, जमेल ना?
हो हो, एकदम एकदम. हो अगदी जमेल, काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
प्लीज.
मी करून घेतो, काहीच प्रॉब्लेम नाही. एक मिनटं जरा, मी माझं जरा मेकअप करून घेतो.
मेकअपची काय गरज आहे मला सांग?
शांत.
ह्याच्या बघण्याचा कार्यक्रम आहे का? उगाच आपलं काहीतरी.
काय?
मिशी काढतोय तो. अरे मिशी नसली तरी परफॉर्मन्स मध्ये काही फरक पडणार आहे का?
दुर्लक्ष कर ना.
आता मिशी आहे तरीही काही परफॉर्मन्स मध्ये फरक पडणार आहे का? नाही ना.
तू नको ना बघूस.
बघ बघ,
आपण कार्यक्रम सुरू करूयात का?
हा, एक फायनल जरा टचअप करतो. सुरू करूया.
आत्ता कसा हा बोबडा बोलतोय का? मगाशी जे कोल्हापुरी ऐकू येत होतो राजस्थानी, तेव्हा व्यवस्थित बोलत होता. नाटक करतो.
सुरू करायचं का?
सुरू करूया.
हे पडदा त्याला सांग.
पडदा द्या.
नमस्कार रसिको, सगळ्यांना मनसू स्वागत आहे. रसिको, मला सगळेच लाडाने सत्य सरपोतदार म्हणतात. आमच्या गल्लीत मला एवढंच म्हणतात रसिको. हा, आपल्या बाजूला जे जोडपं बसलेले रसिको हो, त्यांच्या बघून आवडतं डोळ्यासमोर काय येतं रसिको हो? हिर रांझा,
ओ
सोनी मराठे,
महिवाल, महिवाल, sony marathi बोलो,
हा सोनी महिवाल, कांदापोहे आणि उपमा, रामलाल ठाकूर,
ए कपडे कप ना, काय
त्यांची जोडी अशी,
काय बोलताय?
कार्यक्रमाला सुरुवात कर. नको हे.
त्यांची जोडी घट्ट आहे म्हणून मी सांगतो. हो हो हो.
मी शांत आहे की नाही? सुरू कर बघू. हा.
तर रसिको, इथे माझ्या उजवीकडे एका सेकंदावर बसलेले आहेत. मनात माझ्या लिंबम, हा
मनोमिलन, मनात माझ्या लिंबम असं नाव आहे माझं.
माझं
चुकला? मुद्दाम करशील ना तुझे सगळे लिंबम आहे ना तुझ्या जीभेवर पिळे नसे.
या तत विनोद
मनोमिलन,
जस बोलतोय मी रसिको, मी जस बोलतोय.
प्रेक्षक बस.
माझं जरा नावांचं घोळ आहे तर रसिको, तुम्हाला तर कल्पनाच आहे रसिका हो. यांच्याबद्दल काय सांगणार रसिको? अनेक वर्ष यांना आपण ओळखतो. रामसाहेब ब्रदर्सच्या भूताच्या रोलसाठी सुद्धा रिजेक्ट झालेला चेहरा, ओव्हरऑल चेहऱ्याचा इम्पॅक्ट, लगेच चपल्याकडे हात जातो.
ए
तुमच्या चपलेकडे नमस्कार करायला हात जातो असं, तुमच्या चपलेकडे नमस्कार करायला हात जातो असं. पण रसिको, एवढ्या गोष्टी असूनही रसिको हो, निसर्गाने त्यांच्या गळ्यात कोकिळेचा दंड दिलेला आहे.
कंठ दिला आहे, गळ्यात दंड असतो का कधी? हा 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 दंड आहे ना.
मनोमिलन, मनोमिलन,
मुळात कोकिळेला दंड असेल का?
मनोमिलन, माफ करा, माफ करा.
मूर्ख कुठला.
मनोमिलन, तू इकडे बस.
कंठ दिलाय,
एवढी मारहाण करायची गरज नाही खरं तर.
मनोमिलन इकडे बस बरं, इकडे बस.
कंठ दिलाय, दंड दिलाय बोलतोय तो.
शांत हो ना, शांत हो, इकडे बस.
मी जरा शब्दांचं जरा मागे पुढे होतोय, पण माझ्या भावना
बोलला नाही तर बरं होईल.
तू गप्प बस.
तू बस खाली बस.
एवढे चिडण्यासारखं काय झालं मला कळेल का जरा?
नका ना बोलू, नका ना मग तुम्ही.
ठीक आहे, यांची ओळख झाली, आता तुमची ओळख मी करून देतो.
नाही, नका करू, कार्यक्रम सुरू करा, नका करू ओळख, बास झाली.
हो हो
खूप आनंद झाला आम्हाला.
रसिको, आता आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करतोय. आजचा आपला कार्यक्रम गर्भधरे नगमे.
दर्द भरे नगमे, गर्भधरे, गर्भधरे नगमे. वाच वाच, लिहिलंय ते वाच.
रसिको माफ करा रसिको हो. रसिको दर्द क्या है?
चला आता पाऊण तास गॅप आहे, चल तिथे.
मनोमिलन, अरे कुठे मनोमिलन कुठे निघाला?
नाही चल चल तिथे बसू आता.
कार्यक्रम आहे. प्रेक्षक बघतायत की नाही? मनोमिलन उठ, मनोमिलन उठ, उठ बरं, उठ, इथे बस.
करू दे त्याचं. बोला बोला.
माफ करा रसिको, बस
रसिको हो, मुद्दा तोच आहे. दर्द क्या है? क्या है दर्द रसिको? आपल्या आयुष्याच्या आकाश क्या है रसिको? दर्द क्या है रसिको? दर्द म्हणजे क्या है रसिको? वेदना है रसिको. प्रकार ये दर्द है, ये दर्द है रसिको, हे सांगतोय मी.
खाली बस, खाली बस.
रसिको, रसिको ये दर्द है कि ऊ ऊ ऊ ऊ ऊ, ये दर्द है रसिको. ये दर्द है रसिको, दर्द क्या है रसिको? रसिको, मागचं सगळं विसरून जा रसिको.
विसरून जा, विसरून जा.
रसिको, मागची पाठी पुसून टाका. मी पुन्हा नवीन विचारतो, दर्द क्या है रसिको?
अहो, काय उठा, चक्कर आली का तुम्हाला?
उठ.
पाणी
मरू दे, मरू दे त्याला. नाही, मी पाणी देणार नाही. मरू दे त्याला, मरू दे.
पाणी घे ना मनोमिलन,
बघ बघ बघ, मरतोय तरी बघ कसा करतोय, बघ कसा.
पाणी घे.
क्या रसिको, दर्द क्या है रसिको?
अरे अरे उठ उठ, अरे उठ आधी, उठ, उठून बोल. मरतोय पडलाय तरी बोलायचं.
माझं ते चक्कर आहे, वरचा सूर लावला, चक्कर आली मला.
कशाला लावतोस मग? नाही कशाला लावतोयस?
नाही, लोकांना कळलं बे दर्द क्या है म्हणून मी
दर्द काय फटकावेन आणि तुला दाखवेन दर्द काय.
थांब ना मनोमिलन, थांब ना. बरं वाटतंय का तुम्हाला?
मग आता बरं वाटतंय, मी पुढे सुरू करतो.
बरं का अशी लायकीच्या बाहेरची कामं करता तुम्ही? हा थांबा ना, मी हात जोडते, परत
लोकांना कळत नव्हतं दर्द क्या है म्हणून मी समजत होतो त्यांना.
नका बोलू. कार्यक्रम सुरू करूया का आपण?
कार्यक्रम सुरू करूया, मला तो प्रॉब्लेमच नाही काही. तुमच्याबद्दल तुम्ही म्हणा की मी काही म्हणू
नाही, आम्ही करतो, तुम्ही बोलूच नका. आम्ही सगळं सांगतो, तुम्ही नका बोलू. हा
मी तोपर्यंत माझा मी मेकअप करतो थोडा.
तू तू
रसिक हो,
नमस्कार.
भारतीय संगीत क्षेत्रामध्ये आजपर्यंत काही अजरामर गाणी अशी होऊन गेली आहेत की ज्यामुळे आपल्याला कळतं की दुःख हे सुद्धा सुंदर असतं. आणि काही गाणी अशी होऊन गेली आहेत की दुःखाची तरलता, दुःखाचं गहिरेपण आपल्याला अस्वस्थ करून टाकतं रसिक हो. आणि आज आम्ही अशीच काही गाणी तुमच्यासमोर पेश करणार आहोत.
तो बघ, तो बघ, माकड बघ, माकड बघ काय करताय. हा, तूच केलायस, तूच केलायस, कोणी केलाय असं बघू नकोस आरशात. हा
या गलिच्छ माणसाच्या बाजूला मी नाही बसू शकत.
अच्छा ठीक, हरकत नाही. तू इथे इथे ये तू.
तुम्ही इथे मा बाजूला बसतो, तुम्ही सुरू करा.
रसिक हो, हिंदी चित्रपटसृष्टीनेही आपल्याला बरेच दर्द भरे नगमे दिलेले आहेत, पण Marathi गाणीही मागे पडत नाही. तसंच एक गाणं मी तुमच्यासमोर आता सादर करणार आहे.
रसिको, एक किस्सा आहे. आपण जेव्हा या भातुकलीचा खेळ खेळायला लागतो,
सांगतोस? सांग.
ठरलेलं नाही, इथे अडवताना म्हणून पुढचं काही ठरलेलं नाही मला.
अच्छा.
अरे.